Hi friends, Sarika recipe मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण चमचमीत अशी आलू मेथीची भाजी कशी करायची ते पाहणार आहे. तुम्हाला काहीतरी वेगळं खायचं असेल किंवा वेगळी भाजी बनवायची असेल तर तुम्ही अशा पद्धतीची आलू मेथीची भाजी नक्की बनवून बघा. मस्त चमचमीत आणि चवीला एकदम मस्त होते. घरच्या साहित्यात झटपट अशी बनते. तर चला वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. इथे बघा, आपण आज आलू मेथी बनवणार आहे. त्यासाठी एक मी मेथीची जुडी अशी नीट करून छान अशी स्वच्छ धुवून मी मेथी अशी नितळत ठेवलेली आहे. आणि 3 मिडियम आकाराचे बटाटे मी स्वच्छ धुवून साल काढून असे पाण्यात चिरून ठेवलेले आहेत. 3 मिडियम आकाराचे बटाटे या पद्धतीने त्याचे पीस केलेले आहेत. आता मेथी आपण धुवून ठेवली होती, ती चिरायची आहे. बघा, आपण कट करून घेणार आहे. एकदम बारीक अशी कट करून घेणार आहे. मी तुम्हाला दाखवते कशा पद्धतीने कट करायची आहे. एकदम बारीक कट करायची म्हणजे ती पटकन शिजली जाते. बघा, तसं मेथी भाजी शिजायला जास्त वेळ लागत नाही. या पद्धतीने मी एकदम बारीक बारीक अशी हे मेथी चिरून घेते. बघा, या पद्धतीने मी इथे बघा सगळी मेथी या पद्धतीने चिरून घेतलेली आहे. ही आपण अशीच पसरून ठेवायची, जे यातलं मॉइश्चर असेल ते निघून जातं, आपण धुतलेले आहे त्यामुळे. आता इथे बघा, आपण भाजी बनवण्यासाठी मी कढईमध्ये एक छोटा चमचा छोटी पळी तेल घातलेलं आहे. तेल इथे थोडंसं गरम झालेलं आहे. थोडंसं मी इथे पाव चमचा जिरे घातलेले आहेत आणि त्यामध्ये 7 ते 8 मी इथे बघा लसणाच्या पाकळ्या एकदम बारीक असं चिरून घेतलेलं आहे, ते घालून घेते. लसूण घालून घेतलेलं आहे बारीक चिरून असं बघा. आणि त्यातच बघा मी थोडंसं 1 इंच आलं पण असं बारीक चिरून घेतलेलं आहे, ते पण घातलेलं आहे. आपल्याला आलं आणि लसूण 2 मिनटं कच्चेपणा जाईपर्यंत परतून घ्यायचं आहे. बघा, इथे मी आलं आणि लसूण छान असं 2 मिनटं परतून घेतलेलं आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये मी 2 सुक्या लाल मिरच्या अशा तोडून घालते, त्या पण आपल्याला अशा परतून घ्यायच्या आहेत. 1 मिनटंच परतणार आहे, जास्त नाही परतायचं. बघा, मिरची लाल सुक्या मिरच्या मी तोडून घातलेल्या आहेत, त्या पण मी ते 1 मिनटं परतून घेतलेल्या आहे याच्याबरोबर. आता त्यामध्ये मी एक मीडियम आकाराचा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, तो पण यामध्ये मी घालून घेते. बघा, इथे कांदा मी बघा बारीक चिरून घेतलेला आहे आणि कांदा आपल्याला गुलाबी रंगावर परतून घ्यायचा आहे. बघा, इथे छान असा मी कांदा पण गुलाबी रंगावर छान असा मी परतून घेते. बघा, इथे या पद्धतीने कच्चेपणा जाईपर्यंत छान असा परतून घ्यायचा. इथे बघा, कांदा आपला छान असा गुलाबी रंगावर परतलेला आहे. त्यामध्ये मी पाव चमचा हिंग घातलेले आहे आणि हिंग पण मिक्स करून घेते छान अशी. बघा, मिक्स करून घेतलेले आहे. आणि त्यामध्ये जे बटाटे आपण चिरून पाण्यात घातले होते. त्या बटाट्याच्या फोडी आपल्याला पाणी नितळून यामध्ये घालून घ्यायच्या आहेत. बघा, 3 मिडीयम आकाराचे बटाटे या पद्धतीने मी चिरून घेतलेले, पूर्णपणे पाणी नितळून मी यामध्ये घालून घेतलेले आहे. बघा, सगळ्या बटाट्याच्या फोडी मी घालून घेतलेल्या आहेत. यामध्ये मी अर्धा टीस्पून इथे हळद घालते आणि इथे चवीनुसार मीठ घालून घेते. चवीनुसार मीठ पण घातलेलं आहे आणि हे आपल्याला सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. बघा, हळदीमुळे छान असा रंग येतो बघा भाजीला, त्यामुळे मी अर्धा टीस्पून हळद घातलेली आहे. आता हे मिक्स करून घ्यायचं आहे. बघा, 1 मिनटं असं परतून घ्यायचं बघा आणि यावर झाकण ठेवून आपल्याला 5 ते 7 मिनटं बटाटा आपल्याला मऊ करून घ्यायचा आहे, मऊ शिजवून घ्यायचा आहे. बघा, बटाटा शिजायला वेळ लागतो, मेथी शिजायला वेळ लागत नाही, त्यामुळे मेथी घालायच्या आधी बटाटा आपल्याला थोडासा शिजवून मऊ करून घ्यायचा आहे. बघा, इथे बघा 5 ते 6 मिनिटानंतर बटाटा आपला छान असा मऊ झालेला आहे. बघा, मी दाखवते तुम्हाला, बटाटा छान असा आपल्याला मऊ झालेला आहे बघा पूर्णपणे. आणि इथे बघा बटाटा शिजवून थोडासा घ्यायचा, नंतर आपल्याला मेथी घालायची. आता मी इथे सुके मसाले घालते. बघा, इथे मी 1 चमचा लाल मिरची पावडर घातलेली आहे. इथे मी 1 चमचा धनेपूड घातलेले आहे. तुमच्या आवडीनुसार मसाले घालू शकता. आता मिरची पावडर आणि धनेपूड आपण छान अशी यामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. आता त्यामध्ये लगेचच मी आपण मेथी चिरून ठेवली होती ती मेथी घालून घ्यायची. बघा, अशी बारीक मेथी चिरल्यामुळे पटकन शिजली जाते. आता ही मेथी पूर्ण सगळी घालून घेतलेली आहे मी यामध्ये आणि मेथी घालून मी झाकण ठेवणार नाही, असंच हे बिना झाकण ठेवता 5 ते 7 मिनटं यामध्ये असं मिक्स करून घ्यायचं सुरुवातीला. आणि मेथी मी बिना झाकण ठेवताच शिजवून घेणार आहे. बघा, अशीच बारीक चिरल्यामुळे पटकन ही शिजली जाते. इथे मेथी मी मिक्स करून घेतलेली आहे बटाट्यांबरोबर. आणि त्यामध्ये बघा मी इथे एक हिरवी मिरची पण घेतलेली आहे, ती पण घालून छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. बघा, 5 ते 7 मिनिटानंतर इथे 5 ते 7 मिनिटानंतर भाजी आपली छान अशी शिजलेली आहे आणि बिना झाकण ठेवता शिजवून घेतलेली आहे. मी सगळ्यात शेवटी इथे अर्धा चमचा गरम मसाला घातलेला आहे आणि मी इथे 1 चमचा मी इथे साजूक तूप घालते. बघा, 1 चमचा साजूक तूप घातलेला आहे. सगळ्यात शेवटी भाजी आपली तयार झालेली आहे. मी 1 मिनटं तूप आणि गरम मसाला मिक्स करून घेते. बघा, तूप घातल्यामुळे चव पण छान लागते, अजिबात भाजी आपली कडवट होत नाही. पाणी आपण याच्यामध्ये अजिबात पाण्याचा वापर केलेला नाही.
त्यामुळे भाजी कडवट होत नाही बघा, छान होते आणि मस्त होते बघा. इथे भाजी आपली तयार झालेली आहे बघा. सगळ्यात शेवटी मी अर्धा चमचा गरम मसाला आणि 1 चमचा तूप घातलेला आहे. तूप जरूर घाला, तुम्हाला तूप आवडत नसेल तर तुम्ही 1 चमचा बटर घालू शकता. इथे बघा ही भाजी तयार झालेली आहे. मी सर्व करते बघा. मस्त ही झटपट कमी साहित्यात चमचमीत अशी आलू मेथीची भाजी आपली तयार होते. तुम्ही या पद्धतीने करून बघा. इथे बघा छान अशी आपली भाजी तयार झालेली आहे. तुम्हाला बघूनच कळत असेल किती मस्त झालेले आहे बघा. एकदम चमचमीत होते झटपट. तुम्ही ही चपातीबरोबर खाऊ शकता, फुलका रोटीबरोबर खाऊ शकता, भाकरीबरोबर खाऊ शकता. मस्तच लागते आलू मेथीची भाजी बघा. मस्त सुकी भाजी होते, झटपट होते, कमी साहित्यात आणि घरच्या साहित्यामध्ये मस्त झालेले आहे. तुम्ही करून बघा आणि कमेंटमध्ये जरूर सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.